अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री swamisamrth Maharaj की जय. माझ्या सर्व swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप असे स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप जणांचं असं म्हणणं होतं, खूप अशा कमेंट्स आल्या की ताई मुलांविषयी काहीतरी सांग, मुलं खूप चिडचिड करतात, मुलांना अभ्यासामध्ये गती येण्यासाठी, मुलं अभ्यासा अभ्यास स्वतःहून करण्यासाठी काहीतरी उपाय सांग. त्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. अगदी साधे सोपे आणि प्रॅक्टिकल जीवनामध्ये आपण सहजरित्या करू शकतो असे मी उपाय तुम्हाला सांगणार आहे. आता आपण सर्वांना माहिती आहे, आता प्रत्येक पालकाची मुलं काय एका वयाची नाही आहेत, बरोबर. काहींची मुलं आहेत एक ते म्हणजे एक ते पण नाही म्हणाय म्हणता येणार, म्हणजे सहा ते सहा महिन्यापासून तर अगदी पाच वर्षापर्यंत, काहींची आहेत सहा वर्षापासून ते बारा वर्षापर्यंत, आणि काहींची आहेत तेरापासून अठरा वीस वर्षापर्यंत. तिथून पुढची तो वेगळा गट येतो. आपल्याला माहिती आहे सर्वात लहान जर गट जर म्हटलं तर अगदी एक वर्षाचं किंवा सहा महिन्याच्या बाळापासून तर पाच वर्षाच्या बाळापर्यंत म्हणतो. तिथून पुढचा जर आपण जर गट म्हणलं तर बाल अवस्था आपण म्हणतो, बालकुमार अवस्था. ती अवस्था जर म्हटलं तर सहा ते बारा वर्ष वयोगट, आणि कुमार अवस्था जर म्हटलं तर बारा वर्षापासून ते अठरा एकोणीस वर्षापर्यंत ही कुमारावस्था आणि प्रौढ वगैरे आपण म्हणू शकतो, प्रौढ कुमारावस्था. ही जी अवस्था आहे ही आपण पुढची म्हणू शकतो, बरोबर आहे. तर कसं आहे, प्रत्येक बाळ हे वेगवेगळं असतं आणि कसं असतं, काही गोष्टींच्या बाबतीत आपणच आयांनी किंवा वडिलांनी आपण सवय लावलेले असतात की बाळ खात नाही, अगदी सहा महिन्याचं बाळ त्याला पण मोबाईल लागतो, मोबाईलवरची गाणी लागतात, मग त्यानंतर ते बाळ खातं. ह्या सवय आपण लावलेल्या असतात. कारण कसं आपल्याला काही काम वगैरे जर असेल तर आपण लेडीज काय करतो की धर बाळा मोबाईल, गाणी बघत बस, हे कर ते कर, कार्टून पाहत बस, आपण असं लावून देतो, हो की नाही. आणि त्यामुळे काय होतं, मुलांना ही लहानपणापासूनच सवय लागते. अगदी लहान जे बाळ असतं, अगदी वर्षाचं बाळ ज्याला बसता येतं व्यवस्थित, ते बाळ पण स्क्रोल करत असतं वरती खाली, कोणते व्हिडिओ लावायचे, काय पाहायचं, हे को कार्टून कुठे आहे, काय कुठे आहे, स्वतः तो मोबाईल हँडल करत असतो. म्हणजे मुलांना अगदी एका साईडला जर पाहिलं तर तिथं त्याला वन काढता येणार नाही, एक काढता येणार नाही, पण मोबाईलचं ॲप कोणते आहेत, कुठं ते कार्टून आहे, कुठं गेम आहे, हे त्यांना अगदी सहजरित्या माहिती असते की कुठं प्ले प्ले सॉरी कुठं प्ले स्टोअर आहे आणि कुठून आपण कोणती गेम डाउनलोड करायची, पुन्हा कार्टून कुठे आहे, मोटू पतलू कुठे आहे, भीम कुठे आहे, हे सर्व त्यांना माहिती असतं. आणि कसं असतं, ह्या लहान मुलांना आपण जसं सांगू तसं ती मुलं वागण्याचा प्रयत्न करतात. आणि लहान मुलांना आपल्याला माहिती आहे, आप लहान मुलांना प्रश्न विचारायची खूप उत्सुकता असती, आई हे कसं, बाबा हे कसं, ते कसं. आणि आपण आपल्या कामात असल्यामुळं आपण काय म्हणतो, बाळा थांब, प्रश्न नको विचार, मी माझं काम करतो, तू मोबाईल बघत बस, असं करतो. त्यानंतरनं जी मोठी मुलं आहेत, मोठी म्हणजे बालकुमा बाल बालावस्थेच्या पुढची मुलं. तर ती मुलं कशी असतात की ती मुलं स्वतः थोडंफार डिसिजन घ्यायला शिकलेले असतात किंवा स्वतःचं म्हणणं आपल्याला पटवून देण्याचा प्रयत्न करत असतात किंवा ज्या गोष्टी आपण त्यांच्यावरती बिंबवतो त्या गोष्टी थोड्याफार अंमलात आणून थोडंफार स्वतःचं डोकं लावून हे करायला बघतात. आपण जर त्यांना जर सांगितलं तर ते सहज ऐकतात. म्हणजे ह्या मुलांना स्वतःहून स्वतःची बुद्धी आलेली असती आणि स्वतःहून अभ्यास वगैरे करण्याचं हेही त्यांना कळतं. म्हणजे ही मुलं थोडीशी मॅच्युअर झालेली असतात. त्यानंतरची जी मुलं आहेत तेराच्या पुढची किंवा बाराच्या नंतरची, तर ही जी मुलं आहेत ही मुलं कशी असतात, ह्या मुलांना म्हणजे मॅच्युरिटी पूर्ण आलेली असते. ह्या मुलांना थोडेफार म्हणजे आपण म्हणू शकतो की ही मुलं आठवी नववी दहावीला असतात आणि ह्यांनी कसं बाहेरचे थोडेफार यांना अनुभव येत चालतात. बाहेर म्हणजे मोठ्या मुलांचे म्हणजे नाही का ग्रुपमध्ये राहायचं हे ते. आणि मोबाईलमुळे तर मुलं आपल्याला माहिती आहे हल्ली त्यांना सर्व काही गोष्टी गुगलवरती सर्च वगैरे करून मिळतात. आणि आप ही मुलं त्यांचं मत आपल्याला सांगण्यासाठी उत्सुक असतात की आई असं नाही, बाबा असं नाही, बाबा तसं, हे सांगण्याचं हे करतात. पण आपण काही काही वेळेस काय करतो, हा त्यांचं म्हणणं, काही पॅरेंट्स असे असतात का हा बाळा सांग काय म्हणतोय तू, आणि जर पटलं तर आपण घेतो आणि नाही पटलं तर आपण तिथं विषय सोडून देतो. पण ह्या मुलांना आपण कधीही नाराज करायचं नसतं. त्यांचं म्हणणं काय आहे हे ऐकून घ्यायचं असतं. आणि आपण जर इथंच जर त्यांना जर नाराज जर केलं तर ती मुलं मग तुसडा स्वभाव त्यांचा होतो आणि ते त्यांच्याच याच्यामध्ये विश्वामध्ये रमून जाण्याचा प्रयत्न करतात. आपल्याशी मग त्यांचा संवाद वगैरे कमी होतो, बोलणं वगैरे ते आपल्यापासून टाळण्याचा प्रयत्न करतात. तर ह्या मुलांबरोबर आपल्याला असं वागायचं नाही. ह्या मुलांना आपल्याला काय करायचं आहे, एकदम त्यांच्या फ्रेंडप्रमाणे त्यांच्याबरोबर राहायचं आहे. कोणतीही गोष्ट जर असेल तर त्यांनी एकदम फ्रँकली आपल्याबरोबर शेअर केली पाहिजे, इतकं फ्रँकली त्यांच्याबरोबर राहायचं आहे. आणि त्यांच्यानंतरची जी व्यावसायिक डिग्री वगैरे इकडे जी मुलं जातात किंवा स्पर्धा परीक्षा वगैरे जी मुलं देतात, ही अठरा वीसच्या पुढची जी मुलं आहेत यांच्याबरोबर तर अगदी एकदम फ्रेंड फ्रेंड सर्कलप्रमाणेच आपल्याला राहायचं आहे. अगदी आपण त्यांची मैत्रीण आहोत, मित्र आहोत याप्रमाणे राहायचं आहे. त्यांचं म्हणणं पुरेपूर ऐकून घ्यायचं आहे. जिथं ते चुकतात तिथं त्यांना प्रेमाने समजून सांगायचं. अगदी वेळच जर पडली तर ओरडाही देणं गरजेचं आहे. ओरडूही आपण शकतो का तर ते आपली मुलं आहेत, आपण त्यांच्यावर चांगले संस्कार दिलेले आहेत हे आपल्यालाही माहिती आहे आणि आपली मुलं आपलं ऐकतात हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. वेळप्रसंगी एक फटका जरी दिला तर त्या मुलांना समजतं की आपली आई बाबा आपल्याला फटका देतात तर आपल्या चांगल्यासाठी देतात. तर हे झालं झालं सगळं मुलांच्या स्वभावाविषयी सांगितलं. आता जनरल आपण काय प्रॅक्टिकल जीवनामध्ये त्यांच्या काय बदल करू शकतो, त्यांची चिडचिड थांबावी, मुलांनी अभ्यासाकडे लक्ष द्यावं. अगदी लहान मुलांपासून सुरुवात करूया आपण. आता जे वर्षाचं दीड वर्षाचं बाळ आहे हे बोबडं बोबडं बोलायला शिकतं. ते बोबडे बोल आपल्याला खूप हवेसे वाटतात. बोबडे बोल बोलामध्ये ते काही बोल आपणच बोलायला शिकवतो आणि ते बोबडे बोलत असतात त्यावेळेस आपल्याला ते बोल हवे हवेसे वाटतात. पण ज्यावेळेस ती मुलं मोठी होतात, पाच सहा वर्षाची होतात, त्यावेळेस जर ती लाडाने जर ते शब्द जर बोलले तर आपण काय म्हणतो, बाळा असं नाही बोलायचं, हे चुकीचं आहे, असं नसतं बोलायचं, असं आपण त्यांना सांगतो. पण कुठं ना कुठं आपणच त्यांना ते बोबडे बोल बोलायला शिकवलेलं असतं. मग त्यावेळेस आपण एखादा फटका देतो, मारतो, नाहीच ऐकलं तर आपण काय करतो, आपण म्हणतो हे पोरगं ऐकतच नाही, याला काय झालं काय माहिती, हे असं नव्हतं, दुसऱ्यांचे पोरं पण हे असं नसतं. आपण म्हणजे दुसऱ्यांबरोबर कधीही आपल्या मुलाला कम्पेअर करायचं नाही, सर्वात महत्त्वाचं. आणि कधीही समाजामध्ये किंवा तुमच्या चार मैत्रिणी आहेत, तुमचे चार मित्र वगैरे बसलेले आहे, त्यांच्यासमोर कधीही आपल्या मुलाला असं म्हणायचं नाही की याला काही कळतच नाही, याला काही येतच नाही, हे हुशारच नाही. असं जर केलं तर आपण काय करतो, तर मुलांमध्ये निगेटिव्हिटी पसरवण्याचं काम आपण पालकवर्ग करत असतो. त्याच्यामुळं आपण काय करायचं आहे, मुलांना मोटिवेट करायचं आहे. बाळा, एखाद्या मुलाचं उदाहरण द्या तुम्ही, बाळा तो पण किती छान करतो, ती मुलगी पण किती छान करते, तुला तिच्याप्रमाणे करायचं आहे, हां तिने किती छान केलं, तिचं हँडरायटिंग किती छान आहे, तिचं पाठांतर किती छान आहे, तिचं लर्निंग किती छान आहे, तिचं ड्रॉइंग किती छान आहे. म्हणजे दुसऱ्याबरोबर थोडंफार कम्पेअर करा. हां पण तू पण छान करतो, हां पण तू थोडीशी मेहनत जर घेतली तर यापेक्षाही तू छान करू शकतो. असं जर तुम्ही जर त्याला मोटिवेट जर केलं तर तुमचं बाळ आनंदाने उड्या मारत दुसऱ्या दिवशी अभ्यासाला बसेल. पहा, नसेल तर हा उपाय करून पहा, अगदी प्रॅक्टिकल जीवनातला उपाय आहे. त्याचप्रमाणे जी अगदी जी पहा सात म्हणजे पहिली दुसरीची मुलं आहेत किंवा अगदी चौथी पाचवीपर्यंत मुलं आपण जे सांगू, जसं त्यांना प्रेमाने वगैरे ओरडून जरी सांगितलं तरी ती आपली मुलं ऐकत असतात. त्यांना थोडंसं सांगायचं, थोडीफार परिस्थितीची जाणीव वगैरे करून द्या की बाळा असं केल्याने असं होईल, तसं केल्याने तसं होईल, आपल्याला असं नाही करायचं, असं करायचं आहे, आपण असं वागायचं आहे. याने सुद्धा मुलं आपली खूप ऐकतात आणि मॅच्युर मॅच्युअर झालेली असतात ती मुलं, थोडीफार मॅच्युरिटी आलेली असतात असते. आणि आपल्याला माहिती आहे मुलगी पटकन मॅच्युअर झालेली असते, मुलांमध्ये थोडंसं हे असतं. पण मग आपण असं कम्पेअर नाही करायचं, पहा त्यांची मुलगी तुझ्याच क्लासमध्ये आहे, मग ती किती हुशार आहे, मग तुलाच येत नाही, तू मठ्ठ आहे, तुला काही कळत नाही, असं मुलाला बोलायचं नाही. असं म्हणायचं, बाळा ती किती छान करते, तू पण करू शकतो की नाही, तू पण कर, ती तुझीच फ्रेंड आहे ना. असं तुम्ही जर मोटिवेट करून जर बोललं तर तुमच्या मुलालाही हुरूप वाटेल अभ्यासाचा आणि तो अजून जिद्दीने अभ्यास करेल. सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर कसं असतं आपल्याला, आपण म्हणजे पहा आता ज्यावेळेस आपली म्हणजे प्रेग्नन्सी वगैरे राहिलेली असते तेव्हापासूनच आपलं नियोजन असतं आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस मुलगा मुलगी आपल्याला समजतं म्हणजे डिलिव्हरी झाल्याच्यानंतर काय झाले, आपण लगेच पेंट त्याप्रमाणे करतो. म्हणजे मुलीच्या रूममध्ये म्हणजे ज्यांच्या घरी रूम आहे ती लोकं काय करतात, मुलीची रूम वेगळी असेल तर मुलीच्या रूममध्ये वेगळं पिंक कलरचं ड्रॉइंग करतात, वेगवे विविध प्रकारचे कार्टून वगैरे लावतात, पुन्हा बार्बीचे वगैरे असे चित्र वगैरे काढतात. त्याचप्रमाणे मुलगा जर असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे कार्टून वगैरे लावतात, त्याला जे म्हणजे मोटू पतलू वगैरे असे कार्टून वगैरे काढतात आणि तिथं ब्लू कलर करतात, डार्क ब्लू कलर वगैरे. आणि हे जे कलर आहेत ना माझ्या स्वामी भक्तांनो, हे कलर काय होतात माहिती आहे का, अट्रॅक्शनचं काम करतात, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. ज्यावेळेस मुलं अगदी रडत असतात त्यावेळेस आपण दाखवतो, बाळा हे बघ, बाळा ते बघ, हे चित्र बघ, ते कसं हसते, ते कसं हसते. मुलांना ती एक सवय जडते, ती एक हे होतं. मुलं ज्यावेळेस चलबिचल असतात त्यावेळेस त्या चित्रांकडेच पाहत बसतात. आपल्याला काय करायचं आहे आता, जोपर्यंत लहान आहे, वर्षा दोन वर्ष आहे तोपर्यंत ठीक आहे, पण तेव्हापासूनच आहे ना आपल्याला हे असली पेंटिंग वगैरे करायची नाही. हां, तुम्ही तिथं अगदीच लावायचं जर म्हटलं तर सरस्वती मातेचा फोटो फोटो लावू शकता, एखादा विणेचा फो विणा असते माहिती आहे ना, विणा आपल्याला म्हणजे एक छोटीशी खेळण्यातली जरी वीणा आणून जर तुम्ही लावली तर ती लावू शकता. तुमच्याकडे सरस्वती मातेची मूर्ती असेल तर मूर्ती हे करू शकता. म्हणजे अगदी मुलांना जर कळायला लागलं, तीन साडेतीन वर्षामध्ये मुलांना छान प्रकारे कळतं, तेव्हापासूनच आपण जर त्यांना जर सांगितलं बघ ही सरस्वती माता आहे, रोज तिला हात जोडून वंदन करायचं, वंदन करायला लावायचं. त्याचप्रमाणे त्यांना रोज प्रार्थना करून अभ्यासाला बसायची सवय लावायची. त्यांच्या रूममध्ये किंवा ते जिथं कुठं तुमचं छोटं घर असेल तर ते जिथं कुठं अभ्यासाला बसतात तिथं तुम्ही सरस्वती मातेची मूर्ती ठेवू शकता, फोटो असेल तर फोटो ठेवू शकता. त्याचप्रमाणे जर वीणा जर तुम्हाला भेटली, खेळण्यात वगैरे पण भेटते, जर वीणा नाही भेटली तर तुम्ही अगदी वीणेचा फोटो जरी लावला तरी पण त्या वीणेचं महत्त्व सांगायचं, हात जोडून प्रार्थना वगैरे करायला सांगायची. याने काय होतं माहिती आहे का, मुलं डायवर्ट होत नाही, मुलांमध्ये अभ्यासाची आवड निर्माण होते. अगदी आपल्याला माहिती आहे सरस्वती माता ही विद्येची देवता आहे, त्याच्यामुळे तिचा कृपा आशीर्वाद हे नेहमी आपल्या बाळावरती राहतात. त्याच्यामुळे हे बदल आपण जर स्वतःहून जर केले तर खूप महत्त्वाचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर अगदी मोठी जर मुलं जर म्हटलं म्हणजे जी चौथी पाचवीची आहे त्यांच्या मुलं त्यांच्या रूममध्ये किंवा ते जिथं अभ्यासाला बसतात तिथं तर आवर्जून आपल्याला हा बदल करायचा आहे. त्यानंतर ना दुसरा जर महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की आपलं आपल्याला एक सवय असते पहा पालकांना, बाळा तुझ्याकडे पेन आहे का रे, तुझा पेन दे मला, नाही का, असं आपण करतो आणि त्याचा पेन घेतो. पण कसं असतं, पेनामध्ये पण एक पॉझिटिव्हिटी असते, एक ऊर्जा असते, ती ऊर्जा त्या बाळाची असते आणि ती बाळाची ऊर्जा जी शक्ती पॉझिटिव्ह आहे ती आपण घेत असतो. आपल्याला या ऊर्जेची गरज नाही. आपण आपल्या पेनाचं जे स्टँड आहे ते वेगळं ठेवा, मुलाचं पेनाचं किंवा मुलीचं पेनाचं स्टँड वेगळं ठेवा, कारण त्यांची जी एनर्जी आहे, त्यांची जी पॉझिटिव्हिटी आहे, त्यांची जी हे आहे पॉझिटिव्हिटी ती त्यांच्याकडेच राहू द्या, त्याची आपल्याला गरज नाही. आपलं स्टँड वेगळं ठेवा आणि मुलांचं स्टँड मुलांच्या जिथं कुठं अभ्यासाला बसतात, जिथं कुठं स्टडी रूम आहे किंवा त्यांची रूम आहे तिथं त्यांचं वेगळं राहू द्या. अगदी साधं सोपं आहे. जरी तुम्ही स्टँड स्टँड नसेल समजा आता तुमची नाही का नाही बाबा परिस्थिती, त्याचं कंपोस्ट बॉक्स त्याचं वेगळं असू द्या, त्याचा पाऊच वेगळा असू द्या, त्याचे पेन वेगळे असू द्या. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर त्यातल्या त्यात अजून तिसरं जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे पिवळा रंग हा शांततेचं प्रतीक आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे पिवळा रंग शांततेचं प्रतीक आहे. मुलांची रूम जर असेल तर मुलांच्या रूममध्ये जे आपण कलर देतो पिंक पुन्हा डार्क ग्रीन किंवा असं ब्लू वगैरे असले कलर देतो, डार्क कलर, मी कलरच्या विरोधात बोलत नाही पण सांगते, हे जे कलर आहेत ना हे कलर आपण हटवायचे आहेत आणि तिथं पिवळ्या रंगाचे पेंट वगैरे करायचे आहे तुम्हाला. पिवळा कलर हा पॉझिटिव्हिटीचा आणि शांततेचं प्रतीक आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे पिवळ्या रंगामध्ये खूप अशी ताकद आहे, खूप अशी एनर्जी आहे आणि पॉझिटिव्हिटी भरभरून भरलेली असते. आपली मुलं जी चिडचिड वगैरे करतात ते डार्क रंगांमुळे सुद्धा होतात. अगदी आपण घरात जरी बेडरूममध्ये जरी तो जर लावला म्हणजे पिंक वगैरे कलर जर लावला तर वास्तुशास्त्रानुसार जर पाहिलं तर जे डार्क रंग असतात ते वादाचे एक कारण असतं, तो चिडचिडे स्वभाव बनण्याचे एक कारण असतं. म्हणून आपला आपण जरी वास्तुशास्त्रात जरी पाहिलं किंवा एखादा ब्राह्मण वगैरे किंवा एखादा पुजारी वगैरे जरी आपल्या जर घरात जर आले ते काका, तर ते पण स्वतःहून म्हणतात की तुम्ही हा कोणता कलर लावला, याच्यामुळे तुमच्या नवरा बायकोमध्ये सुद्धा चिडचिड होणार, भांडणं होणार. आणि तसं घडतं, कारण रंगांचं पण महत्त्व खूप महत्त्वाचं आहे आपल्या जीवनामध्ये. तुम्ही असं करू शकता, मुलांच्या रूममध्ये किंवा ते जिथं अभ्यासाला बसतात तिथं पिवळ्या रंगाची फुलं ठेवू शकता, पिवळ्या रंगाच्या वस्तू ठेवू शकता. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाचं ते जिथं झोपतात बेडवरती, समजा त्यांच्या बेडवरती पिवळ्या रंगाचा बेडशीट आथरू शकता, पिवळ्या रंगाचेच त्यांच्या उशीला पिलोला कवर वगैरे घालू शकता. म्हणजे जेवढं पिवळा रंग तुम्हाला त्यांच्या याच्यामध्ये दैनंदिन याच्यामध्ये हे करता येईल, ॲड करता येईल, तेवढा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. पहा तुमच्या मुलामध्ये खूप बदल झालेला स्वतःहून तुम्ही मला सांगाल. आणि जो चिडचिडेपणा आहे तोही हळूहळू तुम्हाला कमी झाल्याचा स्वतःहून जा जाणवेल, कारण पिवळ्या रंगाला खूप असं महत्त्व आहे. अजून जर सांगायचं जर म्हटलं तर आता हे हे जे सगळे झाले हे प्रॅक्टिकल दैनंदिन जीवनातले उपाय झाले जे आपण सहजरित्या करू शकतो असे उपाय आज झाले. आता त्यानंतरनं जो आपल्याला प्रॅक्टिकल असा एखादा जर उपाय जर करायचा म्हटलं, जो आई किंवा वडीलही करू शकतात असा उपाय, पण मोस्ट ऑफ बेस्ट जर म्हटलं तर मोस्ट इम्पॉर्टंट जर म्हटलं तर हा उपाय आईने केला तर अतिउत्तम. पण कसं असतं, काही वेळेस काही कारणास्तव एखाद्याची आई समजा करू नाही शकली तर तो हा उपाय त्याच्या वडिलांनी जरी केला तरीही हरकत नाही, पण हा उपाय खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, साधा सरळ आणि सोपा उपाय आहे. तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. ह्या उपायाला तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे, ग्लास पूर्ण पाण्याने भरून घ्यायचा आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण नाही, आपला त्याच्यात हात गेला पण अर्धा जरी घेतला तरी हरकत नाही. ग्लास घ्यायचा, ग्लास अर्धा पाण्याने भरून घ्यायचा. ग्लास भरून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ग्लासवरती आपला हात असा ठेवायचा आहे. ग्लासवरती समजा हा ग्लास आहे, ग्लासवरती तुम्हाला असा हात ठेवायचा आहे. हात ठेवल्याच्या नंतर तुम्हाला पाण्यातच हात बुडून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता म्हणायचा आहे नीट ऐका, मी स्क्रीनवर स्क्रीनवरती पण देईन. मंत्र असा म्हणायचा आहे, एम ए एडक्याचा आणि म एम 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 हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती हा मंत्र देईन, पण प्रत्येक आईने हा मंत्र अकरा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर बसून जरी हा मंत्र म्हणले तरीही हरकत नाही. फक्त हा मंत्र म्हणताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा आणि अशी फिलिंग आणायची आहे की आता माझा मुलगा स्वतःहून अभ्यास करत आहे, आता माझा मुलगा चिडचिड करणं माझ्या मुलाने थांबवलेलं आहे, माझा मुलगा खूप शांत झाला आहे, माझा मुलगा खूप हुशार आहे, माझा मुलगा माझं सर्व काही ऐकतो. म्हणजे इमॅजिनेशन करायचे आहे आणि फील पण आणायचं आहे की माझा मुलगा माझं सगळं ऐकत आहे आणि माझा मुलगा खूप हुशार झालेला आहे. अशी जर तुम्ही जर फिलिंग जर आणली तर ती जी पॉझिटिव्हिटी तुम्ही बोलताय ती त्या एम म्हण एम मंत्र लिहिता लिहिता तुम्हाला ती मनामध्ये आणायची आहे. आणि तो अकरा वेळाच लिहिता आहे. तो लिहून झाल्याच्या नंतर ना हा मंत्र म्हणून हे मंत्र म्हणून झाल्याच्यानंतर पॉझिटिव्हिटी बोलून झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या बाळाला जेव्हा पाणी प्यायचं आहे किंवा तुमच्या मुलाला जेव्हा पाणी प्यायचं आहे त्यावेळेस तुम्हाला ते पाणी त्याला प्यायला द्यायचं द्यायचं आहे. या पाण्यामध्ये दुसरं काहीही नाही, फक्त पॉझिटिव्हिटी जी एनर्जी आहे ती पॉझिटिव्ह एनर्जी बाळापर्यंत पोहोचली जाते किंवा तुमच्या मुलापर्यंत पोहोचली जाते.
प्रत्येक आई प्रत्येक आई ही मुलाचं चांगलंच चिंतित असते आणि प्रत्येक आईला आपल्या मुलाचं चांगलं व्हावं हीच इच्छा असते. त्याच्यामुळे ही हा जो उपाय आहे, मलाही एक मुलगी आहे आणि कसं आहे म्हणजे जो जे उपाय आहे हे शास्त्रयुक्त उपाय आहेत, हे प्रत्येकजण करतात त्याप्रमाणे हा उपाय आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही तुमच्या बाळाला करून पहा, एक हजार एक टक्का तुमच्या बाळाची चिडचिड थांबेल, अभ्यासाकडे तो स्वतःहून बसेल, स्वतःहून तो म्हणजे पॉझिटिव्ह वगैरे वागण्याचा विचार करेल, तो चिडचिडेपणा वगैरे आहे त्याचा तो पुरेपूर शांत झाल्याचं तुम्ही स्वतःहून मला सांगाल. त्याचप्रमाणे एक अजून एक महत्त्वाचं जर सांगायचं जर म्हटलं तर कसं आहे, मुलं आपल्याला जे काही सांगतात त्या मुलांचं तुम्ही ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. कारण आपल्याला माहिती आहे आत्ताचं हे जे चालू आहे हे कलियुग आहे. कलियुगामध्ये मुलं एवढी फास्ट झालेली आहे, कम्प्युटरप्रमाणेच त्यांचं डोकंही पळतं, त्याचं माइंडही खूप स्ट्रॉंग आहे आणि ते जे काही सांगतात तर ते जे सांगतात त्यातून कधी कधी आपल्याला आयडिया पण येऊन जाते. जे आपल्या मनात नसतं ते मुलं आपल्याला सांगून जातात की आई असं नाही, बाबा तसं, आणि त्यातून आपलं आपल्याला काही चांगल्या गोष्टी शिकायला भेटतात. आपण त्यांना प्रत्येक ठिकाणी जर डाफरत जर राहिलो, हे गप तुला काही कळत नाही, तर त्या मुलांना काय होतात, ते नाराज होतात. मुलांचं म्हणणं ऐकून घेत चला. मग ते मुलांचं म्हणणं जर आपल्याला पटलं तरच आपण ते यूज करायचं आहे, नाही पटलं तर विषय सोडून द्या. पण मुलांना कधीही निग्लेक्ट करू नका. लहान मुलं आहेत, तुम्ही समजा घरात पण ती भरपूर वेळा आपल्याला प्रश्न विचारतात, त्याचप्रमाणे आपण बाहेर गेल्याच्या नंतर पण ते भरपूर वेळा विचारतात. तर आपल्याला त्यांना इग्नोर करणं सोडायचं आहे आणि त्यांना त्यांच्या प्रश्नांची वगैरे उत्तरं द्यायची आहेत. त्यांच्याबरोबर जास्त करून संवाद साधण्याचा प्रयत्न करा. कसं असतं आता सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर प्रत्येक घर प्रत्येक घरामध्ये वादविवाद ही चालतातच आणि नवरा बायकोंमध्ये क्षुल्लक असतात, सकाळी भांडतात संध्याकाळी गोड होतात. पण आपण जर छोटे मोठे वादविवाद जर मुलांसमोर तर झाले तर मुलांवरती सुद्धा हे वाईट परिणाम घडतात. शक्यतो आपल्याला मुलांसमोर वादविवाद करणं टाळायचं आहे, कारण काय होतं त्याच्यामुळं मुलांवरती पण निगेटिव्हिटी पसरते आणि मुलांची चिडचिड वा वाढते, कारण आपण चिडचिड त्यांच्यासमोर करतो आणि नकळतपणे हे संस्कार त्यांच्यावरती घडले जातात. आणि त्याचप्रमाणे तुम्ही अजून एक छान सवय त्यांना लावू शकता. तुम्ही swamisamrth महाराजांचं आपल्याला माहिती आहे नामस्मरण जर केलं तर मुलगा कितीही चिडचिडा असो तरीही तो शांत होतो. अगदी तो तुम्ही नामस्मरण करताय ते बाळ जरी शांत जर आपल्या शेजारी जरी बसलं तरी पण त्याचं मनावरती पॉझिटिव्हिटी खूप अशी पसरली जाते. त्याचप्रमाणे अजून जर महत्त्वाचं ती म्हणा अजून अजून ताई म्हणते, हां म्हणजे इतकं बोलावंसं आहे ना, म्हणजे मुलांविषयी आपण जितकं बोलू तितकं कमी आहे. कारण मी पण एक आई आहे, मला पण माहिती आहे मुलांना आपल्याला मोबाईलपासून आणि सोशल मीडियापासून मैत्रिणींनो जेवढं दूर ठेवता येईल तेवढं दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण कसं आहे, जेवढं चांगलं आहे तेवढं वाईटही आहे. त्याच्यामुळं कसं आहे, मुलांना मोबाईल किती वेळ द्यायचा हे आपल्यावरती डिपेंड आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर मोबाईलचा वापर लिमिटेड मुलांना करायला द्या. जेव्हा गरज असेल त्यावेळेस तुम्ही शेजारी बसा, मुलगा काय बघतोय, मुलगी काय पाहते याच्याकडे लक्ष द्या जरासं. आणि मोबाईलचा कसं आहे, मोबाईलचा वापर थोडाफार जर कमी झाला तर संवाद साधायला तुम्हाला मदत होईल, एकमेकांबरोबर चर्चा करायला तुम्हाला वेळ भेटेल. त्यातून काय होईल, तुमची मुलं जी चिडचिडेपणा वगैरे तुम्ही म्हणतात तो काहीच राहणार नाही. तुमचे ते त्यांचं मन तुमच्यापाशी रिकामं करतील आणि त्याच्यावरती तुम्ही सोल्युशन काढा. अशाप्रमाणे तुम्ही पहा, उपाय करून पहा. अगदी साधे सोपे सरळ उपाय, स सहज होणारे असे उपाय आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. जे कोणी नवीन असाल अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swamisamrth महाराज की जय.